पाटील काका राम राम.
राम राम.
काका नाव काय आपलं पूर्ण?
राजकुमार आनंदराव गुगाने, लाख रायजी,
राहणार? तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ.
दिग्रस. हो
हे राजूभाऊ तायडे ह्यांनी तुम्हाला हे ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट दिले होते अ, तुरीसाठी.
हो.
ही तुरीची व्हरायटी कुठली आहे?
ही चारू चारू आहे.
अंक अंकुरची चारू.
चारू, अंकुरची चारू, कोरडो.
कोरडो आहे, पाणी दिलं नाही, काही नाही.
अच्छा. आता हे म, हे दत्त मंदिर हे कुठलं आहे? इथला ॲड्रेस आपला हे?
हे लाख खांडी म्हणतात याला, दत्तखांडी.
लाख राजीला दत्तखंडी आहे.
दत्तखांडी.
हां हां.
अच्छा
दत्तखांडी हे बारा खांडीपैकी एक खांड आहे.
अच्छा.
हो.
हे समजा लोकेशन पूर्ण महाराष्ट्रातले लोक इथे येतात.
हे म, दर्शनासाठी.
हो हो.
दर्शनासाठी पूर्ण येते महाराज
अच्छा.
आणि हा पूर्ण स्पॉट माहीत आहे.
हं, हं, हं.
आता काल इथं जवळपास कार्यक्रम होता दत्त जयंतीचा, भरपूर लोक जेवायला आले, पण लोक जेवण केल्यापेक्षा तुरीतच जास्त पाहत होते.
हो.
पाहत होते. हो.
मग विशेष काय काय विचारत होते तुम्हाला?
ते तूर बुवा एवढा माल कसा काय लागला?
माल कसा काय लागला? आता
आता
हो, काय मारलं तुम्ही?
बाकी अ, दुसऱ्या शेतकऱ्यांचे आहे.
हीच व्हेरायटी आता दुसऱ्या शेतात टाकलेली आहे, पण अशी एवढी नाही आली.
हां
म्हणजे अं, या औषधीनं आपलं पॉलिनेशन चांगलं झालं, माल लवकर तयार झाला.
हां हां.
आता हे तुम्ही पाहू शकता पूर्ण हे
अच्छा, दाखवा तुम्हाला.
हो, पाहून माल
हे माल सर.
म्हणजे आता इथं काका लाईन एक आहेत का दोन आहेत?
एकच तास आहे.
एकच तास आहे ना?
एकाच तास आहे, दोन लाईन झाली त्याच्या,
दोन लाईन म्हणजे भांग पडला मधून,
हे सर,
दोन भांग पडला.
सेंटरमधून.
हो
हे
हां.
हो.
पूर्ण जमिनीला टेकले.
माल.
जमिनीला टेकले.
हम्म.
अच्छा. स काका फवारणी एकच वेळ झाली ना?
नाही, दोन फवारण्या.
दोन फवारणी झाल्या. अच्छा, म्हणजे ब्लूम नायट्रोकिंगचे दोन वेळेस.
हं.
अं, कीटकनाशक वगैरे कुठलं?
यांनी ते अलग मारलं, आपलं शेण मारलं, जैविकच मारलं,
सेपरेट मारलं.
हो हो
अलग मारलं, सेपरेट मारलं.
अच्छा. न ह्या फवारणीचा फायदा झाला का का?
हो, फायदा झाला.
हं? हे जे प्रोडक्ट आहेत इतर जे दुसरे शेतकरी आहेत आपल्या परिसरातले तुरीसाठी, चण्यासाठी, तर त्यांनी हे प्रोडक्ट वापरायला पाहिजे का?
हो हो हो. वापरायला पाहिजे, कारण यानं माल लवकर कव्हर होते.
हं? माल लवकर कव्हर झाला,
हो, एकदम. म्हणजे पहिले आठ दिवस अगोदर काही नव्हतं, आता त्याला मालच तयार तयार झाले.
प- पूर्ण शेंग तयार झाली, द धुई वगैरे भरपूर पडली होती, तर त्याचा काही परिणाम
हो. परिणाम काहीच नाही झाला.
त्या
काय नाही ना?
नाही.
शेंड्यापर्यंत पाहून घ्या, आतमध्ये धक्का.
फुलबळ वगैरे आता शेंड्याला पण फुल आहे.
हो हो
आणि दरवर्षी ब जे शेंगाची लागण आहे त्या लागण्याचं प्रमाण ते ह्या वर्षी कसं आहे?
हो हो. प्रमाण जरा वाढल्यासारखं वाटते.
वाढले ना?
हो, वाढलं.
चालेल, धन्यवाद काका.
हो.